हॅलो बालमित्रांनो, पल्लवी एज्युकेशन या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आणि आज आपण घेणार आहोत इयत्ता तिसरी मंथन पेपर एक गणित भाग दोन. आता बघा गणितमध्ये घेणार आहे घटक एक संख्याज्ञान. आता पहिले आपल्याला बघायचं आहे तीन अंकी पर्यंतच्या संख्या शब्दात अक्षरात व्यक्त करणे. तर पहिला घटक आपण घेऊ. बघा आपल्याला काय करायचं आहे, संख्या दिले आठ शून्य तीन म्हणजे आठशे तीन आहे. मग काय लिहायचं, आठ शून्य तीन लिहायचं, इकडनं लिहायचं जायचं एकक दशक शतक, बस एवढीच माहिती आपल्याला पाहिजे. त्याच्या पुढे आपण सोडवूया. आता पहा पहिला प्रश्न काय दिलाय आपल्याला, काय दिले पाचशे चौसष्ट ही संख्या अक्षरात कशी लिहाल. पाचशे सॉरी हा चौसष्टच आहे, ठीक आहे, चौसष्ट लिहूया. आता पाचशे साठ आहे का, नाही, पाचशे चौसष्ट बरोबर. ऑप्शन नंबर दोन, गोल नंबर दोन रंगवून घ्यायचा, असा पूर्णपणे गोल नंबर दोन रंगवून घ्यायचा. ओके, रंगवून घेतला आपण गोल नंबर दोन. आता पुढे काय बघा, तीनशे ऐंशी ही संख्या अक्षरात कशी लिहाल. मग तीनशे ऐंशी इथे किती दिले, तीनशे आठ नाही, अडोतीस आहे का, नाही, तीनशे ऐंशी हे ऑप्शन टिक करायचा आणि गोल नंबर तीन रंगवायचा. पुढे सातशे पंच्याहत्तर पंचवीस, आता सातशे पंचवीस आहे म्हणजे पंचवीस जर आलं तर सव्वा म्हणतो आपण, किती म्हणतो, सव्वा. आणि हे किती आहेत, सात, म्हणजे सव्वा सातशे. आता इथं किती दिले, सातशे, इथं कुठं आहे, सव्वा सातशे आहे, मग हे बरोबर आहे. ह्याला टिक करायचा आणि हा गोल आपला दोन नंबरचा रंगवून घ्यायचा. पुढे चारशे दोन ही संख्या अक्षरात कशी लिहाल, किती, चारशे दोन, इथं किती दिलंय, चारशे वीस नाही, इथं किती दिलंय, चाळीस दोन नाही, इथं किती दिलंय, चारशे दोन, बरोबर चारशे दोन तीन नंबरचा ऑप्शन. मग तीन नंबरचा गोल रंगवा. पुढे नऊशे पंच्याहत्तर, मग पंच्याहत्तर म्हणजे काय, पावणे, किती, पावणे. नऊच्या पुढची संख्या दहा म्हणजे काय, पावणे दहाशे. मग आता पावणे नऊशे दिले, इथे किती दिले, पावणे दहाशे, म्हणजे ऑप्शन नंबर दोन टिक करायचा आणि गोल नंबर ऑप्शन नंबरचा दोनच रंगवायचा गोल. पुढे पाचशे पन्नास ही संख्या अक्षरात कशी लिहाल, किती, पाचशे पन्नास, इथे किती दिले, पाचशे पन्नास दिले, बरोबर पाचशे पन्नास पहिला गोल रंगवून घ्यायचा. आता बाकीचे ऑप्शन काय आता बघायचं नाही आपण, कारण की आपलं उत्तर तर हेच आहे पाचशे पन्नास. पुढे नऊशे नऊ ही संख्या अक्षरात कशी लिहाल, किती, नऊशे नऊ, इथं किती दिलंय, दोनदा नऊ नाही, इथं किती दिलंय, नऊ शून्य नऊ नाही, नऊशे नव्वद, नव्वद आहे का, नाही, नऊशे नऊ बरोबर. चौथा टिक करायचा आणि चौथाच गोल रंगवायचा. पुढे सातशे सत्याहत्तर, सत्याहत्तर ही संख्या अक्षरात कशी लिहाल, किती, सातशे सत्याहत्तर. मग आता तीन वेळा सात नाही, सातशे सात नाही, सातशे सत्याहत्तर बरोबर. सातशे सत्याहत्तरला टिक करा आणि तोच गोल रंगवा. कितवा? तिसरा. इथे नऊशे एकोणतीस ही संख्या अक्षरात कशी लिहाल? किती? नऊशे एकोणतीस. मग आता नऊ दोन नऊ नाही, नऊशे एकोणतीस. आता नऊशे एकोणतीस इथं पण दिले, पण आता बघा इथं कसं दिले, नऊशे दिले. इथं किती दिले? नऊ एकोणतीस. नऊ एकोणतीस आहे का? नाही. काय? नऊशे एकोणतीस. हे नऊ एकोणतीस नाही, ब्याण्णव नऊ नाही. पुढे नऊशे ही संख्या अक्षरात कशी लिहाल? किती? नऊशे. नऊ शून्य शून्य नाही, नव्वद शून्य नाही, आठशे नाही, नऊशे. चौथा ऑप्शन बरोबर, चौथा गोल रंगवायचा. पुढे अकरावा प्रश्न, सातशे दहा ही संख्या अक्षरात कशी लिहाल? किती? सातशे दहा. सातशे अकरा नाही, एकाहत्तर नाही, तर किती दिले? सात शून्य एक नाही, सातशे दहा. म्हणजे हे आपलं उत्तर. चारशे पंचेचाळीस ही संख्या अक्षरात कशी लिहाल? किती? चारशे पंचेचाळीस. चार चार पाच नाही, चौवेचाळीस पाच नाही, पंचेचाळीस नाही, चारशे पंचेचाळीस. चौथा ऑप्शन बरोबर, चौथा गोल रंगवायचा. आता तेरावा प्रश्न, दोनशे चोवीस ही संख्या अक्षरात कशी लिहाल? दोनशे चोवीस नाही, दोन दोन चार नाही, बावीस चार नाही. आता एक मिनिट हां, इथं किती दिले? दोनशे चोवीस. हां बघा हे बावीस चार चुकले, चोवीस पण चुकले. बघा दोनशे चोवीस पाहिजे ना आपल्याला, माझं मिस्टेक झालं, मी बघितलंच नाही. मग आता बघितले, पहा मला दिसलं काय, दोनशे चोवीस हे बरोबर आहे, म्हणजे ऑप्शन नंबर एक बरोबर आहे. सॉरी, ओके, हे तीन चुकलेले आहेत आणि हा पर्याय बरोबर आहे. पुढे तीनशे तेहतीस ही संख्या अक्षरात कशी लिहाल? किती? तीनशे तेहतीस. तीन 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 नाही, तेहतीस तीन नाही, तीनशे तेहतीस बरोबर. तीनशे तेहतीस हे आपलं उत्तर. हे तीन तेहतीस आहे का? नाही. तिसरा गोल रंगवून घ्यायचा. सहाशे तीन ही संख्या अक्षरात कशी लिहाल? सहाशे तीन पहिलाच ऑप्शन आहे, हेच आपलं उत्तर. मग पहिला गोल रंगवून घ्या. पुढे तीनशे पंच्याहत्तर. पंच्याहत्तर म्हणजे काय मी सांगितलं तुम्हाला, पावणे. आता तीनच्या पुढची संख्या किती? चार, म्हणजे पावणे चारशे. इथं काय दिले? तीनशे सत्तावन्न नाही. आता पावणे चारशे बरोबर. पंच्याहत्तर म्हणजे याला आपण काय वाचणार? तीनशे पंच्याहत्तर पण वाचतो ना. मग आता पाचशे सदतीस नाही, तीनशे पंच्याहत्तर बरोबर. ब आणि ड, ब ड कुठं दिसते? ऑप्शन नंबर एक, म्हणजे एकच नंबरचा गोल आपल्याला रंगवायचा. ऑप्शन नंबर एक नंबरचा इथं आपण गोल असा रंगवायचा. पुढे दोनशे पन्नास ही संख्या अक्षरात कशी लिहाल? आता दोनशे पाच लिहाल का? नाही. अडीचशे बरोबर आहे, आपण दोनशे पन्नासला अडीचशे सुद्धा म्हणतो.
पुढे पाचशे वीस नाही, दोनशे पन्नास म्हणतो. मग आता ब ड, ब ड कुठं दिसतंय? ऑप्शन नंबर तीनमध्ये दिसतंय. मग आपण तीन नंबर टिक केला. आता या टिक केलेला रंगवायचा आपण. ओके, तुम्ही रंगवा असं. पुढे खालीलपैकी कोणत्या पर्यायातील संख्या अंकी व अक्षरी योग्य प्रकारे लिहिलेले आहेत? सहाशे सहा बरोबर आहे, लिहिले. एकशे पंचवीस लिहिले, बरोबर आहे. पाचशे पंचावन्न बरोबर आहे, लिहिले. आता सर्व पर्याय बरोबर आहेत का म्हणे? आता सर्व पर्याय तर बरोबर आहेत, मग एकच टिक करायचं कोणाला? सर्व पर्याय बरोबर आहे. आणि हाच गोल रंगून टाकायचा चौथा. ठीक आहे, तुम्ही असा गोल रंगून टाकायचा चौथा आणि मग अशा प्रकारे सोडवायचं. जर तुम्हाला काही अवघड वाटलं तर तुम्ही काय करायचं, सगळं नाही का आपल्याला कमेंट बॉक्समध्ये मेसेज करायचं आणि मी तुम्हाला सगळे प्रश्न सोडवून दाखवणार इझिली. ओके, तुम्हाला सगळ्यांना समजलंच असेल आता. अशा प्रकारे तुम्ही तुमचा व्यवसाय क्रमांक सोडवू शकता. आता सगळ्यांना, सगळ्या बालमित्रांना टेक केअर, बाय.